हाय एव्हरीवन, मी Monika Mohan. Welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? आजचा हा व्हिडिओ ना मी किचनपासून स्टार्ट केलेला आहे. म्हणजे खूप हेल्दी असा ब्रेकफास्ट बनवणार आहे आणि त्याचीच प्रिपरेशन चालू आहे इथे. तर मग आज ना किचनवरती खूप सारा पसारा दिसतोय. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि नळाला कधी पाणी जातं, त्यामुळे मग आता सध्या गेलेलंच आहे पाणी. मग टपामध्ये पाणी भरून ठेवलं आहे. आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी किचनमध्ये पाणी लागतं, हात धुण्यासाठी, व्हेजिटेबल्स वगैरे धुण्यासाठी, हे सगळ्यासाठी आपल्याला किचनमध्ये पाणी पाहिजे असतं. म्हणून मग मी आता टपामध्येच पाणी घेतलेलं आहे आणि आता मी माझं किचनचं काम चालू केलेलं आहे. पातेल्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. आज मी स्प्राउटेड मूग चाट बनवणार आहे. त्यासाठी काल ना हे मूग मी भिजायला टाकले होते आणि रात्री मी मोड आण आणण्यासाठी रुमालामध्ये बांधून ठेवले होते. आता थोडेसे मोड आले आहेत आणि तितके पुरेसे आहेत स्प्राउटेड मूग चाट बनवण्यासाठी. तर मग ह्या गरम पाण्यामध्ये ते मू मूग टाकले आहेत. मी स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेतले होते, आता त्या गरम पाण्यामध्ये ॲड केले आहे. जास्त नाही, दहा मिनटासाठी फक्त उकळून घ्यायचे आहेत. जास्त जर उकळले तर मग त्यातले सगळे पोषण तत्व असतात ना, मग ते पाण्याबरोबर निघून जातील आणि आपल्याला जे पाहिजे ना तेच मिळणार नाही. तर आता चाट बनवण्यासाठी ना मी ते काकडीची साल काढून घेते, गाजराची सुद्धा साल काढून घेणार आहे आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करणार आहे चाटमध्ये टाकण्यासाठी. लास्ट वीकमध्ये आम्ही जेव्हा काकडी आणली होती ना, ती काकडी खूपच कडू लागत होती. म्हणजे पूर्ण जेवढ्या जेवढ्या काकड्या आणल्या होत्या ना त्या सगळ्याच कडू लागत होत्या. आता ही काकडी कशी आहे काय माहिती. तर इथे ना गरम पाण्यामध्ये मुगासोबत मीठ टाकायचं मी विसरलं होतं, तर इथे थोडंसं चवीनुसार मी मीठ ॲड केलं आहे. ते फक्त स्प्राउटेड मुगापुरतेच ॲड केले आहे. नंतर वरतून थोडंसं मीठ टाकायलाच लागणार आहे, ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आज हा जो ब्रेकफास्ट बनवते ना हा खूप हेल्दी ब्रेकफास्ट आहे, अगदी कुणीही खाऊ शकतं. ज्यांना वेट गेन करायचं आहे किंवा मग डाएटवरती आहेत ती लोकं हे सगळं खाऊ शकतात, कारण हे खूप हेल्दी आहे. आणि त्याचबरोबर स्किनसाठी सुद्धा हे हा जो ब्रेकफास्ट आहे ना हा चांगला आहे. कधीतरी असा वेगळा ब्रेकफास्ट करावा म्हटलं, म्हणून मग मी आज हे करते. पण शौर्यच मग ह्यामध्ये हाल झाला आहे खाण्याचं, कारण शौर्य काही हे खाणार नाही. पण I hope की तो पुढे कधीतरी हे सगळं आम्ही क खातो हे पाहून ना तो सुद्धा खायला सुरुवात करेल. तर आणि बरेचसे बदल झाले आहेत त्याच्यामध्ये. लहानपणापासून जे जे तो खात नव्हता ना ते आता खायला सुरुवात झाली आहे. म्हणजे मोठं झालं की आपोआप समजायला सुरुवात होते. काकडी मी ते टेस्ट करून पाहिली, पण काकडी चांगली आहे, कडू लागत नाही आहे. आणि हे जे गाजर आहे ना ते खूपच कडक आहे, अगदी कापायलासुद्धा कडक, इतकं हार्ड जातं आहे ना की अगदी मला आहे ना सुरीवरती हात ठेवून कट करावं लागतं, इतकं हार्ड आहे हे गाजर कट करायला. त्याचबरोबर ते बघा हिवाळ्यामध्ये आपण जे गाजर आणतो ना लाल कलरची, ती गाजरं खायला खूप गोड असतात आणि इतके हार्ड पण नसतात. तर हे गाजरसुद्धा गोड नाहीच आहेत, पण हार्डसुद्धा आहेत कापायला. हे स्प्राउटेड मूग ना मी गाळणीने गाळून घेतलेत, सॉफ्ट झालेत आणि बऱ्यापैकी खाण्यायोग्य झाले आहेत. म्हणजे मीठ टाकलं आहे तर तसंही खाऊ शकतात, पण आपल्याकडं जर व्हेजिटेबल्स अवेलेबल आहेत तर ते टाकूनसुद्धा खाता येतं. तर इथे थोडासा कांदा ॲड केलेला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केले आणि हे सगळं आपण खूप लहान कट करू शकतो, पण मी थोडं मोठं कट केलेलं आहे. आणि काकडी ॲड ॲड केली आहे, त्याचबरोबर गाजर ॲड केलेलं आहे आणि यामध्ये ना थोडीशी लाल तिखट आणि मीठ टाकायचं, त्याचबरोबर चाट मसाला टाकायचा आणि हे आपलं स्प्राउटेड मूग चाट तयार झालेलं आहे खाण्यायोग्य. Then mix it and start now. आम्ही अंगणवाडीमध्ये जेव्हा जायचो ना तेव्हा आम्हाला भिजवलेले उकडलेले वाटाणे खायला मिळायचे, त्यामध्ये फक्त मीठ असायचा आणि तेव्हाची मला आता आठवण झालेली आहे. म्हणजे बघा, आपण तेव्हा अंगणवाडीमध्ये जात होतो तेव्हा जे काही खायला मिळायचं ना ते आपण इतक्या आवडीने आवडीने खात नसायचो, पण आता त्याची आठवण झाली ना मग त्याची आपल्याला व्हॅल्यू कळते की किती छान दिवस होते ते. आणि तसं तर आता खायला पण मिळत नाही ना, आपण घरी केलं ना तरी तशी चव येत नाही आणि घरी करायचं तर हे सगळं प्रश्नच राहत नाही, कारण आता कुणी खाणार पण नाही. पण तशा अंगणवाडीमध्ये जे जे भेटायचं ना तर ते खूप आवडीने आता मला खाऊ वाटतंय, पण आता मिळत नाही. म्हणजे जेव्हाची तेव्हा कदर केलीच पाहिजे. सो आता इथे ना अद्रक आणलेलं आहे त्यांनी मार मार्केटवरून आणि ते थो त्याला थोडीशी माती आहे आणि तशीच जर फ्रीजमध्ये ठेवली ना फ्रीजमध्ये सुद्धा माती होते. मग हे सगळं मी धुवून घेते एकदा आणि मग वॉश करून ते बाल्कनी बाल्कनीमध्ये ठेवलं ना की मग सुकल्यानंतर फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवता येतं आणि ते जास्त काळ टिकतं पण, म्हणून मग मी हे असं करत असते. जास्त क्वांटिटीमध्ये अद्रक शक्यतो लागतच नाही घरामध्ये, पण हे आता त्यांना स्वस्त मिळालं असेल जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्यामुळे, म्हणून मग ते घेऊन आले आणि आता ते टिकवायचं कसं ते माझ्या हातात आहे, म्हणून मग मी आता त्याला वॉश केले आणि उन्हामध्ये ठेवते. त्याचबरोबर ना चिक्कूसुद्धा आणले आहेत, पण चिक्कू कच्चे आहेत म्हणून मग मी ना तांदळाच्या डब्यामध्ये ठेवत आहे पिकण्यासाठी. आधी मी ना सगळे चिक्कू तांदळाच्या डब्यात ठेवले होते, पण तांदळाच्या वरच्या वरतीच राहत होते ते, म्हणून मग मी एक वाटीभर तांदूळ काढून घेतले आणि त्याच्यावरतून मग चिक्कू टाकले आणि ते तांदूळ चिक्कूंच्या वरती टाकले, म्हणजे लवकरात लवकर पिकतील हे. तसं तर आता उन्हाळा आहे आणि कुठल्याही गोष्टीला लवकर पिकायचं असेल तर उष्णतेची गरज असते आणि उन्हाळ्यात कुठलीही गोष्ट लवकरच पिकते. तर मग मी म्हटलं ह्या सगळ्या गोष्टींची काही गरज नाही, तरी पण मग ठेवणार कुठे, कपड्यात वगैरे ठेवण्यापेक्षा ना तांदळामध्ये सेफ राहतील आणि मग ते लवकरसुद्धा पिकतील. म्हणून ही मी मेथड करून घेतली. आपल्याला लवकर चिकू खायला पाहिजे आहेत तर. आणि आता हे अद्रकसुद्धा मस्तपैकी सुकलेलं आहे, तर मग ते फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि शक्यतो मार्केटमधून ज्या काही भाज्या येतात ना त्या मी क्लीन करूनच ठेवत असते. म्हणजे बघा पालेभाज्या शक्यतो त्यांना देठांना ना माती वगैरे असते आणि लगेच आपला फ्रीज खराब होतो. सारखा सारखा क्लीन करण्यापेक्षा आपण आहे ना भाज्याच क्लीन करून ठेवल्या ना तर खूप फायदेशीर ठरतात आपल्या क्लिनिंग टिप्ससाठी. घरातील सगळी कामं आवरल्यानंतर ना माझा जास्तीत जास्त वेळ जातो तो म्हणजे ह्या बाल्कनीमध्ये. ह्या बा बाल्कनीमध्ये प्लांट्स आहेत आणि त्यांची केअर करण्यामध्ये किंवा त्यांना पाहण्यात माझा जास्त वेळ जातो. आता क्लायमेट चेंज होत आहे म्हणजे हवा पण तितकीच असते. बघा दोन तीन दिवसामध्ये ना खूपच क्लायमेट चेंज झालेला आहे आणि खूप वारा आहे, त्यामुळे ना मा धुळीचे कण मातीचे कण आहे ना बाल्कनीमध्ये येत असतात आणि ह्या प्लांट्सवरती सगळे मातीचे कण जमा झालेले आहेत. मग त्यांच्यावरती पाण्याचा स्प्रे मारून मी त्यांना फ्रेश करते. मला प्लांट्स लावायला किंवा त्यांची केअर करायला ना खूप आवडतं. आता पाठीमागं जे कढीपत्त्याचं झाड आहे ना तर ते आता खूपच उंच झालेलं आहे आणि त्याला अदर ब्रांचेस आलेले नाही आहेत. त्याची चूकसुद्धा माझीच आहे की मी त्याला प्रुनिंग करायला पाहिजे होतं पण नाही केलं. याच्या आधी ना खूप मोठं झाड होतं, त्याची खूप ग्रोथ झाली होती कढीपत्त्याची, पण शिफ्टिंगमध्ये काय झालं काय माहिती, मग ते दोन तीन दिवसामध्ये एकदम पिवळं पडलं आणि सगळी पानं सुकून गेली. मग मी ते कट केलं आणि पुन्हा मग खालून एक कोंब आला आणि ते कोंबच इतका मोठा झालेला आहे की आता त्याची इतकी मोठी ग्रोथ झाली तर एका काडीसारखाच तो वाढत गेलेला आहे. पण मी प्रुनिंग करायला पाहिजे होतं पण त्यावेळेस केलं नाही, माझं मनच झालं नाही. आणि आता मी उन्हाळ्या उन्हाळ्यात बघा ग्रोथ होत असते कढीपत्त्याची चांगली, त्यामुळे मी प्रुनिंग करणार होते पण आता त्याला ब्रांचेस निघायला सुरुवात झाली आहे, म्हणून मग मी म्हटलं की आता कढीपत्त्याची प्रुनिंग करायची काही गरज नाही, ब्रांचेस यायला लागले आहेत म्हणून मग आता त्याला ती तसंच वाढवून देते. आणि हा जो मनी प्लांट आहे ना खूप छान ग्रोथ झाली आहे. आता कुणी पण असं म्हणत असतं की मनी प्लांट फक्त पैशासाठी लावतात, तर मी फक्त ना माझ्या घराची शोभा वाढवण्यासाठी आणि मला ती आवड आहे ना म्हणून मग मी लावलेला आहे आणि त्याची छान ग्रोथ झाली आहे. आता बघा लॉकडाऊनच्या आधीसुद्धा माझ्याकडे इतकाच मोठा मनी प्लांटचा वेल होता, पण झालं काय, आम्ही लॉकडाऊनमध्ये गावी गेलो आणि एक दीड महिन्यांचा पिरियड जो होता ना तो आम्ही गावीच राहिलो. तर मग इकडे पाणी घालण्यासाठी खूप कोणीच नव्हतं झाडांना, तर मग तो मनी प्लांटचा वेल सुकून गेला आणि मग मग पाणी घातलं असताना एक दीड महिन्यानंतर तरी पण तो त्याची ग्रोथ झाली असती किंवा तो टवटवीत झाला असता. पण मला ना असं सुकलेलं आवडलेलं नाही, म्हणून मग मी तो काढून टाकला. आणि मला आत्ता ह्या गोष्टीचा आनंद आहे की तो बघा, मी त्याच्याच नंतर की आत्ता हा मनी प्लांट्स पुन्हा ग्रो केलेला आहे, त्याच पद्धतीने ग्रोथ झालेली आहे त्या मनी प्लांटची आणि तितकाच तो आकर्षकसुद्धा दिसतो. ह्या गोष्टीचं खूप मला समाधान आहे आणि खूप हॅप्पी आहे मी त्याबद्दल. आपली आवड आपल्याला जपता आली ना की सगळ्या गोष्टी आपोआप होत असतात. ही पूर्ण मी ग्रोथ दाखवलेली आहे तुम्हाला मनी मनी प्लांट्सची. चला तर आजच्या या व्हिडिओमधलं तुम्हाला काही जरी आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.